नमस्कार मित्रांनो, बहुचर्चित असणारी अशी एक योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना आणि या योजनेचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहेत. या योजनेचा फॉर्म भरतेवेळी जी आवश्यक असणारी कागदपत्रे आहेत त्या आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर त्यापूर्वी या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी K T Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या नवीन अपडेट ज्या आहेत त्या भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, ही जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना आहे या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडं जी कागदपत्रे असणं आवश्यक आहे ती एकूण सात प्रकारची कागदपत्रे आहेत. त्याच्यामध्ये पहिलं जे कागदपत्र आहे ते आहे लाभार्थ्याचं आधार कार्ड. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरं जे कागदपत्र आहे ते कागदपत्र म्हणजे महाराष्ट्र राज्याचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जर हे सर्टिफिकेट नसेल तर तुमचा जन्माचा दाखलासुद्धा या ठिकाणी चालू शकतो. त्याच्यानंतर तिसरं जे डॉक्युमेंट आहे यासाठी लागणारं ते म्हणजे अडीच लाख रुपयेपर्यंत उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला आणि तो पण सक्षम अधिकाऱ्याचा, म्हणजेच मित्रांनो तुम्हाला तहसीलदार यांचा हा उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे. चौथं जे डॉक्युमेंट आहे किंवा कागदपत्र जे आहे ते म्हणजे बँक खाते पासबुक. फॉर्म भरतेवेळी तुम्हाला या बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजेच झेरॉक्स या ठिकाणी लागणार आहे फॉर्म भरताना आणि ती तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. पाचवं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे पासपोर्ट आकाराचा फोटो तुमच्याकडे असला पाहिजे. सहावं डॉक्युमेंट आहे या ठिकाणी रेशन कार्ड आणि सातवं जे डॉक्युमेंट आहे ते म्हणजे सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचं पालन करण्याबाबतचं हे हमीपत्र आहे. म्हणजे जी योजना राबवली जात आहे या योजनेच्या ज्या अटी आणि शर्ती ज्या त्यांनी ठेवलेल्या आहेत त्या मला मान्य आहेत, अशा प्रकारचं हे हमीपत्र आहे. तुम्हाला हे सर्व डॉक्युमेंट घेऊन ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.